करून खाऊ घालमध्ये मी उपासना तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत घरगुती पद्धतीने डाळ खिचडी कशी बनवायची. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पहा, इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1.5 पळी तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरी आणि मोहरी ॲड करून घेऊयात. हे दोन्ही छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला लसूण ॲड करणार आहोत. इथे लसूण मी कट करून घेतलेला आहे, तुम्ही ठेचूनही घेऊ शकता. लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसूण परतल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्त्याचे 4 ते 5 पानं ॲड करून घेऊयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. पहा, आता हे सर्व 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. ही डाळ खिचडी खायला खूप छान लागते. आता यामध्ये मी एक छोटा चमचा हळद आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. इथे कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही लाल मिर्च पावडर ही ॲड करू शकता. मस्त 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे सर्व. आता हे परतल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी तांदूळ आणि त्याच वाटीने पाव वाटी तुरीची डाळ मी घेतलेली आहे, ते ॲड करून घेऊयात. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग ॲड करून घ्यायची आहे. इथे खिचडी बनवत असताना तुरीची डाळीचाच वापर करायचा आहे, त्यामुळे खिचडी अगदी टेस्टी लागते. आता हे सर्व आपण एक 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. लगेच पाणी वतण्याची घाई करायची नाही. पहा, मस्त परतून घ्यायचं आहे सर्व. ही खिचडी खायला खरंच खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आठवड्यातून एकदा तरी रात्रीच्या जेवणासाठी सर्वांच्याच घरी खिचडी बनते. आता पहा, यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ही खिचडी नक्की ट्राय करा. मीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करून घेऊयात. पहा, ही खिचडी बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, बटाटं काहीच लागत नाही, त्यामुळं अगदी पटकन तुम्ही ही खिचडी बनवू शकता आणि खायलाही खूप टेस्टी लागते. पहा, आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर आपण याला झाकण लावून घेऊयात. पहा, उकळी आलेली आहे. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊयात.
या खिचडीसोबत तुम्ही भाजलेला किंवा तळलेला उडदाचा पापड, शेंगदाण्याची चटणी किंवा आंब्याचे लोणचे खाऊ शकता. अगदी कमी वेळात मस्त असा भात तयार होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. पहा, आपला भात तयार झालेला आहे. माझी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खाल्ल्यानंतर तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण अशाच छोट्या छोट्या आणि खायला छान असलेल्या रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.